कॅप्चर करता येतील. त्याचप्रमाणे सर्व जे वाहन आहेत, जे यांचं ने आण करणार आहेत, त्यांच्यासाठी GPS लावलेले आहेत. या सर्व ठिकाणावरून उद्याच्याला लोक हे रवाना होतील. राज्य परिवहन महामंडळाच्या बस आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. राज्य परिवहन महामंडळाच्या बस जातील. जिथे जिथे रस्त्यांच्या अडचणी आहेत तिथं SUV घेण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये महत्वाच्या महत्वाच्या बोलेरो जीप नावाच्या ज्या बनावटीच्या ज्या SUV आहेत त्या वापरण्यात आलेल्या आहेत. याच सर्व SUV पुन्हा झोनल ऑफिसरला दिलेल्या आहेत. झोनल ऑफिसर सोबत राखीव अधिकारी, राखीव मशीन, राखीव बॅटरी पॅक आणि त्याशिवाय एक युनिफॉर्म पर्सोनेल झोनल ऑफिसर सोबत दिलेला आहे. या सर्व कालावधीमध्ये वेगवेगळी पथकं, ज्याच्यामध्ये केंद्रीय पोलीस दलाची पथकं आहेत, केंद्रीय पोलीस दलाची पथकं निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नियुक्त करण्यात आलेली आहेत. तशाच फ्लाइंग स्क्वॉड जे आपण त्या दिवशी ठेवलेलो आहे त्या ठिकाणी केंद्रीय पोलीस दलाची पथके नियुक्त करण्यात आलेली आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावर कमीत कमी प्रत्येक PSL वर प्रत्येक मतदान केंद्राच्या ठिकाणी 2 युनिफॉर्म पर्सोनेल असतील, कमीत कमी 2. म्हणजे आपल्याकडे सगळ्यात छोटं पोलिंग लोकेशन कुठं असेल, ज्यामध्ये एक मतदान केंद्र असेल, तिथं एक कॉन्स्टेबल आणि एक होमगार्ड असे 2 युनिफॉर्म पर्सोनेल असतील. त्या प्रमाणामध्ये वाढत वाढत जाऊन प्रत्येक ठिकाणी जिथं 5 मतदान केंद्र किंवा जास्त संख्या आहे तिथं आपण मतदान केंद्रावर हा कर्मचारी वगैरे ठेवलाय. तसेच रांगाचं नियोजन, बाहेर होणाऱ्या अडचणी यासाठी लोक ठेवलेले आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनला QRT ठेवलेली आहे. प्रत्येक SDPO कडे, प्रत्येक ॲडिशनल SP कडे आणि SP साहेबांकडे QRT ठेवलेली आहे, जी या डिस्पोजलला अवेलेबल असणार आहे. 1209 मतदान केंद्रावर वेबकास्टिंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे वेबकास्टिंग निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी, विभागीय आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्याकडे पाहण्यासाठी उपलब्ध असेल. सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया चालणार आहे. या प्रक्रियेमध्ये संध्याकाळी 6 वाजेपर्यंत किंवा जर रांगा असतील तर त्यानंतर चिठ्ठ्या देऊन ही मतदानाची प्रक्रिया रांगा संपेपर्यंत पूर्ण केली जाणार आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य झोनल ऑफिसर, क्षेत्रीय अधिकारी वापस येताना त्यांच्या रूटमध्ये एन रूट गोळा करून घेऊन पुन्हा विधानसभा मुख्यालयामध्ये येणार आहेत. विधानसभा मुख्यालयामध्ये प्रत्येक विधानसभा मुख्यालयामध्ये केंद्र शासनाचा एक निरीक्षक किंवा एका ठिकाणी कुठं जिथं कमी पडत असेल तिथं सगळ्यात सिनियर मोस्ट मायक्रो ऑब्झर्वर हा आयोगाचा प्रतिनिधी म्हणून सिलिंगसाठी उपलब्ध असणार आहे. तो संध्याकाळी सिलिंगची प्रक्रिया पूर्ण करणार आहे. 21 तारखेला सकाळी सगळ्या मतदान केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीची छाननी ऑब्झर्वर समोर आणि ज्यांची इच्छा आहे त्या सर्व उमेदवारासमोर करण्यात येणार आहे. या मतदान अधिकाऱ्यांच्या, मतदान केंद्राध्यक्षाच्या दैनंदिनीची छाननी केल्यानंतर त्यानंतर पुढील निर्णय, त्यामध्ये मतदानाची प्रक्रिया पुन्हा घेणे, तक्रारींचे दखल घेणे या बाबीची कारवाई 21 तारखेला करण्यात येणार आहे. तोपर्यंत हे सगळं रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत या सर्व स्ट्रॉंग रूम सील होण्याची अपेक्षा आहे. स्ट्रॉंग रूममध्ये जी मतदान यंत्र ठेवली त्याला 3 क्वार्टरमध्ये सुरक्षा व्यवस्था असणार आहे. पहिला इनरमोस्ट क्वार्टर असेल तो भारत सरकारचे केंद्रीय पोलीस कर्मचारी असतील, दुसरा असेल राज्य राखीव पोलीस दलाचे जवान असतील आणि तिसऱ्या क्वार्टरमध्ये स्थानिक पोलीस असतील. या 3 क्वार्टरमध्ये ही व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. या सर्व स्ट्रॉंग रूमला पूर्ण वेळची CCTV व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. मतदानाची टक्केवारी सकाळी 9 वाजता, 11 वाजता, 1 वाजता, 3 वाजता, 5 वाजता आणि 6 वाजता देणं अपेक्षित आहे. यासाठीची यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. वोटर्स टर्नआउट अगदी रिअल टाइम 5 ते 10 मिनिटाच्या फरकाने मिळावा अशी व्यवस्था केली आहे. जो शॅडो एरिया आहे तिथं रनर्स ठेवलेले आहेत, पोलीस वायरलेस ठेवलेले आहेत. हा वोटर्स टर्नआउटसाठी आणि त्यावेळच्या त्या त्या वेळच्या परिस्थितीसाठी ठेवलेला आहे. प्रत्येक ठिकाणी जिथं कुठं अडचण वाटते, जिथं कुठं तक्रारी येतील त्या त्या ठिकाणी सर्व ठिकाणी FST, surveillance team, flying squad, police flying squad आणि त्यांचे नियंत्रण प्राधिकारी भेटी देणार आहे. त्या भेटी देण्याची वारंवारिता जिथं जिथं जास्त मतदान केंद्र आहेत तिथं जास्त ठेवलेली आहे. 6पेक्षा जास्त जिथं मतदान केंद्र आहे ते साधारणतः पोलीस स्टेशन असलेले गाव आहे किंवा आउटपोस्ट असलेले गाव आहे, त्यामुळे तिथे पुरेसा बंदोबस्त ठेवलेला आहे. आपल्या जिल्ह्यासाठी पुरेसा बंदोबस्त उपलब्ध झालेला आहे. पुरेशा बंदोबस्तामध्ये जिल्हा पोलीस, राज्य राखीव पोलीस दलाचे जवान, केंद्रीय पोलीस दलाचे जवान आणि बाहेरच्या राज्यातून आलेले होमगार्ड्स यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सर्व वाहनांची अद्यव्यवस्था करण्यात आली आहे. सर्व वाहनांना GPS लावलेला आहे. प्रिसाइडिंग ऑफिसर, पोलिंग ऑफिसरसाठी चक्रिका ॲप डाउनलोड केलेला आहे. कोण जाणार, कोण येणार, ऐनवेळी जर मतदान यंत्र बिघडलं, बंद झालं किंवा त्यामध्ये काही अडचण निर्माण झाली तर चेंजिंग प्रोटोकॉल प्रत्येक प्रिसाइडिंग ऑफिसरला व्यवस्थितपणे समजून सांगण्यात आलेला आहे. तो चेंजिंग प्रोटोकॉल आहे. या माहितीसोबत मला तुम्हाला काही आवाहन करायचे आहे ते सुद्धा आवाहन मी या मार्फत आपल्याला करतो किंवा मग तुमचे प्रश्नोत्तर झाल्यानंतर आवाहन.